नमस्कार मित्रांनो हे बघा मी कुठं आलेली आहे. मी आले आहे भाऊ आणि वहिनीला भेटायला. तर अं, रक्षाबंधनला आले होते.
रक्षाबंधनला आले ते आमच्या घरी साडी घ्यायला. आणि राखी
आणि मग येऊन येऊ
अय बाई अरे
नाही ते रक्षाबंधनला आले ते भावाला राखी बांधायला असं म्हणतो तुम्हाला.
आणि मग माझ्या भावाला राखी बांधतो साडी तर नेईनच ना मी.
अगं साडीचं न गिफ्टचं न याचं काही नाही राहत. आ, पण ते कसं आहे ते कसं आहे खरं म्हणलं तर भावाच्या बरोबरीनं बहिणीचा वाटा राहतो इथं प्रत्येक गोष्टीत आणि तू काय साडीचं बोलून दा किती
आणि बहिणी बहिणीचा हात करा तर मी पाच काय दहा हजाराची घेईन साडी तुम्हाला काही मनावर घ्यायचं काम नाही तुम्ही गण लुटता.
मग? मै बहीण येती रक्षाबंधनला दिवाळीला आणखी एखाद्या सणाला एक अर्धा दिवस राहती तेवढं मी तुला जड उरायला का
पाहिलं का मंडळी कसे बोलून घेते दोघ जण मला म्हणून मी शांत बसले होते.
आणि मंडळी तुम्हाला सांगतो मी
तुम्ही लय गरीब गाय माय मला माहिती ना.
बऱ्याच बऱ्याच बायानं काय केलं ह्या अशा अ, भाऊ बहिणीच्या नात्यात फूट पाडली दुरावा निर्माण केला
तर काही काही बहिणी रक्षाबंधनला नाही आता आजचा कालचा दिवस भावाच्या घरी खरंच नाहीये तुमच्यामुळे अशा बहिणी असल्यामुळे जर तुम्ही लहान बहिणी जीव लावता तसं नंदायला बी जीव लावत जा.
नाहीये. मग तुला राग येईन मिरच्या लागन आता खरं बोललो ना मी. काय झालं? <laughs> सिरियस झाली. बहीण आली दाजी आले खूप आनंद झाला. दाजी खुश आले ना?
मी नेहमी येत असते मित्रांनो कारण की मला जवळच पडतं दादांचं घर.
हा. आणि नेहमी येत जा. हा आता
आणि जवळ
मग येते ना आलं दादा
तुमच्या भावानं आहे ना अं, मोठं लाट घर बांधणं लावलं. हे आपलं एकच खोली होती कमी पडत होते.
अरे वा.
मग पाहुणे रावळे आले की
सगळ्यांच्या आशीर्वादानं सगळ्याच्या ना दादाचं आता थोडं होतं छोटं होतं तर फुलना फुलाची पाकळी आता मस्त मोठं घर झालेलं आहे.
हा पाहुण्या रावळ्यासाठीच कारण माझ्याकडे पाहुणे रावळे चालूच राहते तर मग मला ती लय अडचण व्हायची एक बस त्याच्यासाठी नाही तर माझं काय म्हणते गरीबाकडे पैसे आले ना तर ते पहिलं अं, काय म्हणते दुसरं शेती डेव्हलप करण किंवा गर्दीच्या याच्यात आहे की नाही घर कसं म्हणते डेड इन्व्हेस्टमेंट आहे त्यात पैसा टाकू नये.
हा. हम्म. हा घर करण हा.
पण माझ्याकडे येणारे जाणारे पाहुणे मंडळ मित्रमंडळ लय मोठं आहे तर मला लय अडचण जाणवायची म्हणून ते घराचं काम करून घेतलं.
बरं झालं शुभ पावलाने लक्ष्मी बी आली घराचं बी काम झालं एका कामात दोन काम लई आता एकदम मस्त चालू आहे लगे.
हा हा हा. तर पुनश्च खूप खूप धन्यवाद रुपाली ताईचे आणि आमच्या दाजी साहेबाचे त्यांचा बी स्वभाव लय भारी आहे. धन्यवाद.
तुमचे बी खूप खूप धन्यवाद. ताई पण मस्त आहे दादांचे पण स्वभाव चांगला आहे. आम्हाला पण मी दरवेळेस येते आणि भेट देते यांना पण खूप चांगले आहेत.
बाय.
तर चला धन्यवाद बाय.
बाय.